कोर्टामध्ये त्यांनी जवळजवळ सहा ते सात वेळा वेगळी वेगळी अपील्स फाईल केली, जेणेकरून त्याला इकडे देशामध्ये या यावं लागू नये, भारतामध्ये यावं लागू नये या केसचा सामना करायला. परंतु प्रत्येक वेळेला आपल्या देशाने त्याच्यामध्ये योग्य ती पावलं आपल्या संघटनांनी आणि देशाच्या नेतृत्वाकडून उचल उचलली गेली आणि त्याच्यामुळं एक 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 टप्पा आपण यशस्वीरित्या पार करत आज या स्थितीला पोहोचलेलो आहोत की ते टप्पे आपण सर्व ओलांडून आज राणा हा विशेष विमानांनी आपल्याकडे आणला गेलेला आहे. त्याला दिल्लीच्या स्पेशल एन I court समोर हजर केलं गेलेलं आहे आणि अठरा दिवसांची पोलीस कस्टडी सध्या त्याला आहे. नक्कीच राणाला आणल्यानंतर राणा आणि हेडलीचे संबंध, राणा आणि पाकिस्तान लष्कराचे संबंध, राणा आणि लष्कर ए तैयबाचे संबंध आणि राणा आणि इथे कोणाचे काही कोणाचे संबंध होते का, या सगळ्या बाबींवरती मोठ्या प्रमाणात प्रकाश पडू शकेल. राणांनी कशी त्याची ती इमिग्रेशन कन्सल्टेशन एजन्सी सुरू केली, त्याच्यामध्ये कसं हेडलीला घेतलं, कसं त्यांच्यामध्ये ईमेल्सचं आदानप्रदान झालं आणि कसं साधारणपणे आठ व्हिजिट्स हेडलीच्या दहशतवादी हल्ल्यापूर्वी सव्वीस अकराच्या आणि एक व्हिजिट नंतर आणि मग दहशतवादी हल्ल्याच्या पूर्वी आणि नंतरच्या या सगळ्या एकूण नऊ व्हिजिट्समध्ये हेडलीला काय काय काम सांगितलं गेलं आणि त्यांनी ते केलं कशा पद्धतीने, हे सगळं मला वाटतं राणाच्या इंट्रोगेशन नंतर समोर येईल.